नमस्कार.
उन्हाळी वाळवणमध्ये आज बटाट्याचे चिप्स पाहणार आहोत. सर्वजण बटाट्याचे चिप्स करताना तुरटी वापरतात, पण ती तुरटी किती वापरावी, किती प्रमाणात वापरावी आणि शिजवताना ते तुरटी वापरावी की नाही याचे सर्व आपण प्रश्न ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. असे पांढरे शुभ्र चिप्स करण्यासाठी ते मी घेतलेले आहेत 3 किलो बटाटे. आता कोणता बटाटा घ्यावा तर अगदी तुम्ही नवा जुना कोणताही बटाटा वापरू शकता, लहान मोठा कोणतीही साईज तुम्ही ते बटाट्याची घेऊ शकता. अशा प्रकारे बटाटा घेऊन त्यावरचं जे साल आहे ते आपण काढून घेणार आहोत. आता हे साल काढलेला बटाटा मात्र पाण्यामध्ये ठेवायचा, कोरडा ठेवायचा नाही, पाण्यामध्ये ठेवायचा आणि त्यामध्ये थोडीशी तुरटी आपण अशा प्रकारे फिरवून घ्यायची, फक्त फिरवून घ्यायची. ह्यामध्ये मी तुरटीचे काप टाकलेले नाहीत, अशा प्रकारे फिरवून घ्यायची. आता दुसऱ्या भांड्यामध्येही पाणी घेतलेलं आहे, त्यामध्येही तुरटी अशा प्रकारे फिरवून घेणार आहोत मी 1 मिनिट. आता हे जे पाणी आहे यामध्ये मी बटाट्याचे चिप्सचे काप आहेत ते यामध्ये घालणार आहोत. त्यासाठी मात्र पाण्यामध्ये तुरटी छान 1 मिनिट फिरवून घ्यायची. आता हे बटाट्याचे काप्स आपण अशा प्रकारे चिप्स पाडून घेणार आहोत. आता हे चिप्स आहेत ते अगदीच पातळ पाडायचे नाही किंवा अगदी जास्त जाड पाडायचे नाहीत, अगदी मीडियम साईज आपण पाडायची. जर जास्तच पातळ झाले ना तर तळताना करपले जातात, त्यामुळे अशा प्रकारे हे मीडियम साईज आहे ना अशा प्रकारेच काप पाडून घ्या. थोडेसे मीडियम साईज जाड आहेत हे. आता हे जे काप आहेत ते पाण्यामध्ये आपण टाकायचे, तुरटीचं पाणी आहे त्यामध्ये टाकलेले आहेत. आता किती वेळ ठेवायचं तर इथे तुम्हाला जास्त वेळ नसेल तर 4 तास आपण हे काप पाण्यामध्ये ठेवायचे स्टार्च जाण्यासाठी. जर तुमच्याकडे वेळ असेल तर मात्र पूर्ण रात्रभर तुम्ही पाण्यामध्ये हे काप ठेवू शकता. इथे मी पूर्ण रात्रभर हे काप पाण्यामध्ये ठेवले होते. तुरटी मात्र थोडीशी अशा प्रकारे पुन्हा सर्व पाण्यामध्ये फिरवून घ्यायची. इथे मी तुरटी चिरडून टाकलेली नाही, तर फक्त तुरटी आपण अशा प्रकारे 1 मिनिट फिरवून छान घेतलेली आहे. जास्त ही तुरटीचा वापर झाला की आपले जे चिप्स आहेत ते काळे पडतात, म्हणून इथे आपण जास्त तुरटीचा वापर केला नाही. फक्त जे काप आहेत त्यामध्येही तुरटी अशा प्रकारे फिरवून घ्यायची. हे जे काप आहेत ते काळे होत नाहीत. आता हे मी रात्रभर अशा प्रकारे पाण्यात ठेवणार आहोत. जर वेळ नसेल तर पुन्हा सांगते मी 4 तास ठेवले तरी चालतील. अशा प्रकारे हे मी रात्रभर ठेवलेले आहेत. दुसऱ्या दिवशी पाहू शकता जे आपले बटाट्याचे चिप्सचे काप आहे ते पाहू शकता अगदीच पांढरे आहेत, काळे पडलेले नाहीत. आता आपण गरम पाणी करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि हे काप शिजवून घेणार आहोत. आता या पाण्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. काही जण इथे तुरटी टाकतात, तेच आपण आज सांगणार आहोत. इथे शिजवताना तुरटी टाकायची नाही. हे काप वाळल्यानंतर, चिप्स वाळल्यानंतर काळे पडतात, तेच मुख्य कारण आहे. इथे तुरटी वापरताय, इथे तुरटी वापरायची नाही. आणि आता हे ते सर्व काप आपण पाण्यामध्ये टाकून घेतले.
गॅसची फ्लेम आहे ती मोठी ठेवायची आणि बटाटा शिजवून घ्यायचा. आता हा बटाटा कितपत शिजवायचा तर 80% आपण हा बटाटा शिजवून घेणार आहोत. आता इथे मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहोत की बटाटा शिजला आहे की नाही कसं ओळखायचं. आता आपण पाहू शकता पूर्ण आपल्या बटाट्याचा कलर चेंज झालेला आहे. आता आपण हा बटाटा चेक करणार आहोत. त्यासाठी त्यातला एक काप आपण घ्यायचा आणि जसा आपण कागद फाडतो ना तशा प्रकारे आपण हा काप फाडून घ्यायचा. पाहू शकता अगदी कागद फाडतो तसा आपला हा काप फाटला जातो. अशा प्रकारे आपल्याला हे कळतं की आता आपले बटाट्याचे चिप्स तयार आहेत वाळवण्यासाठी. आता आपण अशा प्रकारे एक चाळण घ्यायची, मोदक पात्र घेतलं तरी चालेल आणि अशा प्रकारे हे बटाट्याचे काप आहेत ते त्यामध्ये नितळण्यासाठी काढून ठेवायचे. अगदी 5 ते 7 मिनिटं नितळण्यासाठी ठेवायचे. आता इथे माझ्याजवळ मोठं भांडं नव्हतं त्यामुळे मी थोडे थोडे काप अशा प्रकारे हे शिजवून घेत आहे. आता पुन्हा मी हे काप टाकताना मात्र थोडंसं आपण मीठ टाकणार आहोत आणि हे पुन्हा काप टाकायचे आणि शिजवून घ्यायचे. आता हे पुन्हा सर्व मिक्स करून शिजवण्यासाठी ठेवलेलं आहे. आता हे नितळलेले काप आहेत ते मात्र मी घरामध्ये फॅन खाली वाळवण्यासाठी ठेवलेले आहेत. उन्हामध्ये ठेवायचे नाहीत, लगेच उन्हामध्ये ठेवायचे नाहीत. 2 दिवसाने घरात वाळवल्यानंतर उन्हामध्ये फक्त 1 तास वाळवून घ्यायचे. अशा प्रकारे 2 दिवस मी फॅन खालीच वाळवून घेतलेले आहेत. पाहू शकता अजिबात कलर चेंज झालेले नाहीत आणि आपले हे वेपर्सही छान तयार झालेले आहेत. अशा प्रकारे मी उन्हामध्ये फक्त 1 तास किंवा अर्धा तास वाळवून घ्यायचे उन्हामध्ये दुसऱ्या दिवशी 2 दिवसानंतर. आणि अशा प्रकारे गरम तेलामध्ये तळून घ्यायचे. पाहू शकता अगदी पांढरे शुभ्र आपले हे बटाट्याचे वेपर्स तयार होतात. आता इथे मात्र तुरटी वापरताना जास्त तुरटीचा वापर करू नका, त्यामुळेच आपले हे बटाट्याचा कलर आहे तो चेंज होतो. जेव्हा आपण बटाट्याचे काप पाण्यामध्ये ठेवतो त्यावेळीच तुरटी वापरायची आणि शिजवताना तुरटी वापरायची नाही. आणि हे उन्हामध्ये घालायचे नाही तर सावलीमध्ये घालायचे, त्याने कलर चेंज होत नाही. अशा प्रकारे आपले बटाट्याचे चिप्स तयार आहेत. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या पल्लवीज मराठी रेसिपीला जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि व्हिडिओ पाहता येतील. जरूर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कसा वाटला व्हिडिओ जरूर कमेंट करून कळवा. तयार आहेत आपले बटाट्याचे चिप्स उन्हाळी वाळवण आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.
तर अगदी उपवास असो वा नसो सर्वांनाच आवडणारी आणि अगदी तिप्पट फुलणारी आज आपण साबुदाणा बटाटा चकली पाहणार आहोत. आणि ही चकली बनवताना आपण एक अशी ट्रिक वापरणार आहोत जेणेकरून आपली चकली आहे ती अगदी तिप्पट आणि चौपट फुलली जाईल. चला तर त्यासाठी सर्वप्रथम आपण साबुदाणा घेतलेला आहे. आता ह्यो 2 वाटीने मी साबुदाणा मापून घेतलेला आहे. आता हा साबुदाणा आपण एका भांड्यामध्ये भिजत घालणार आहोत. त्यासाठी एक मोठं भांडं घ्यायचं जेणेकरून शाबू जी आहे ती छान भिजली जाईल. आता यामध्ये पाणी घालायचं, दोनदा स्वच्छ धुवून घ्यायची.
आता शाबूमध्ये पाणी किती घालायचं, तर अगदी आपली शाबू आहे त्याच्यावरती थोडंसं पाणी आलं पाहिजे. आणि चेक करताना जे आपलं बोट आहे ते पुढचं थोडंसं आपलं हे पाहू शकता, मी दाखवलेलं आहे एक पेर तेवढं पाणी घालायचं आणि रात्रभर भिजत ठेवायची. दुसऱ्या दिवशी पाहू शकता छान शाबू भिजलेली आहे. चेक करायचे अशा प्रकारे बोटाने अगदी मॅश होते. अशा प्रकारे आपली ही शाबू छान भिजलेली आहे. आता इथे मी 3 मोठ्या साईजचे बटाटे उकडून घेतलेले आहेत. आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये ही शाबू घालायची थोडी थोडी आणि पाणी न घालता वाटून घ्यायची. वाटताना अजिबात पाणी वापरायचं नाही. अशा प्रकारे ही बारीक वाटून घ्यायची. अगदी तुम्ही इथे हाताने जरी मॅश केली तरी चालेल, पण मिक्सरला बारीक केली ना की अगदी मॅश होते चांगली, म्हणून मी मिक्सरला लावली होती. आता इथे मी 3 ते 4 बटाटू मोठ्या साईजचे उकडून घेतलेले आहेत, तेही आता अशा प्रकारे खिसणीने खिसून घ्यायचे. खिसणीने खिसून घ्या किंवा मॅशरने मॅश केले तरी चालतील, मात्र त्यामध्ये गुठळी ठेवू नका. अशा प्रकारे पूर्ण अगदी बारीक मॅश करून घ्यायचे. आता यामध्ये आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ आणि लाल तिखट. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. इथे जर तुम्ही उपवासासाठी जिरे आणि कोथिंबीर खात असाल तर ह्यामध्ये जरूर वापरू शकता. अशा प्रकारे हे पूर्ण एकजीव करून घ्यायचं. जर अशा प्रकारे तुमच्याकडं कॉटनचं कापड असेल किंवा सुती कापड असेल तरी चालेल. त्यावरती हे मिश्रण आहे ते घालायचं. आणि कढईमध्ये थोडंसं पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाण्याला उकळी आल्यानंतरच हे अशा प्रकारे कापड त्यामध्ये ठेवायचं आणि 10 मिनटं छान वाफवून घ्यायचं. जर अशा प्रकारे कापड नसेल तर तुम्ही अशा प्रकारे प्लेटमध्ये जरी ठेवलं तरी चालेल. अशा प्रकारे पूर्ण पाहू शकता कलर चेंज झालेला आहे. छान असं हे पीठ आता आपलं शिजलेलं आहे. शिजवून घ्या पीठ, अगदी आपली चकली आहे ती दुप्पट आणि तिप्पट फुलली जाते. अशा प्रकारे आपण हे पीठ शिजवून म्हणजेच वाफवून घेतलेलं आहे. आणि आता अशा प्रकारे साच्यामध्ये भरायचं आणि अशा प्रकारे चकली गाळायची. अगदी 3 ते 4 दिवसामध्ये उन्हामध्ये छान ही चकली वाळवून घ्यायची. अगदी वर्षभर आपली ही चकली राहते आणि अगदी तिप्पट आणि चौपट फुलली जाते. अशा प्रकारे आपण सर्व चकल्या ह्या गाळून घेतलेल्या आहेत.
वाळल्यानंतर पाहू शकता छान अशी चकली ही 3 ते 4 दिवसांनी वाळलेली आहे. नॉर्मल तेल गरम करायचं आणि मीडियम साईजवर गॅसच्या फ्लेमवरती ही तळून घ्यायची. स्लो किंवा मीडियमच गॅसची फ्लेम ठेवा, फास्ट ठेवली तर कलर चेंज होतो, त्यामुळे अगदी मीडियम साईजवरती आपण ही चकली तळून घ्यायची. अगदी कुरकुरीत आणि अगदी तिप्पट फुललेली आहे, अगदी टेस्टी लागते, जरूर करून पहा. आणि ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या पल्लवीज मराठी रेसिपीला जरूर सबस्क्राईब करा अशाच नवनवीन रेसिपीसाठी. अजिबात तेलकट होत नाही आणि अगदी वर्ष दीड वर्ष आपली ही चकली राहते. रेसिपी कशी वाटली कमेंट करून कळवा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.
उन्हाळी वाळवणमध्ये आज आपण एक गोड पदार्थ पाहणार आहोत. अगदी वर्षभर तुमचा हा गोड पदार्थ राहू शकतो. त्यासाठी इथे मी शाबू भिजवलेली घेतलेली आहे. रात्रभर आपण ही शाबू भिजत ठेवली होती. आता ही भिजलेली शाबू मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घ्यायची. वाटताना पाणी वगैरे काही वापरायचं नाही. आता इथे मी 1 वाटी शाबू घेतलेली आहे, त्यासाठी 1.5 वाटी पाणी घ्यायचं, अगदी चिमूटभर मीठ घ्यायचं आणि अर्धी वाटी साखर. आता आपण यामध्ये शाबू घालायची आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं. यातील शाबूच्या गुठळ्या आहेत त्या सर्व अशा प्रकारे फोडून घ्यायच्या आणि हे सर्व एकजीव करायचं. गॅसची फ्लेम आहे ती मीडियम ठेवायची आणि हे सर्व मिक्स करून शिजवून घ्यायचं. आता आपण अशा प्रकारे शिजवल्यानंतर पाक चेक करणार आहोत. एक तारी पाक अशा प्रकारे तयार होतो. असा पाक तयार झाला की गॅस बंद करायचा. आता ही शाबू आपली छान शिजलेली आहे. गरम असतानाच अशा प्रकारे उन्हामध्ये आपण वाळवण्यासाठी घालायचं. अशा प्रकारे हे गोड शाबूचे पापड तयार करून घ्यायचे. उन्हामध्ये अगदी 3 ते 4 दिवस वाळवण्यासाठी ठेवायचे. पाहू शकता वाळल्यानंतर अशा प्रकारे आपले हे पापड तयार झालेले आहेत. अगदी पांढरे शुभ्र आणि खाण्यासाठी तर अगदी कमाल लागतात. जसे आपण कँडी खातो तशा प्रकारचा हा एक पदार्थ लागतो. जरूर करून पहा. अशा प्रकारे हे वाळलेले आपले शाबूचे पापड आहेत. आता हे शाबू पापड आपण तळणार आहोत. अशा प्रकारे आपण हे शाबू पापड तळायचे. तळल्यानंतर पूर्ण साखर विरघळली जाते, पाहू शकता. आणि अशा प्रकारे आपले हे पापड तयार होतात. गरम असतानाच हे पापड थोडेसे मऊ असतात.
होतात, पण थोड्या वेळाने गार झाल्यानंतर अगदी कठीण असे आपले हे पापड तयार होतात. अगदी कँडी खातो ना अशा प्रकारेच आपले हे पापड लागतात. जरूर करून पहा. आणि ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या पल्लवीज मराठी रेसिपीला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे तुम्हाला व्हिडिओ पाहता येतील. बेल आयकॉन आहे त्याला प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला पाहता येईल. अशा प्रकारे ते साहित्यही दिलेले आहे आणि आपले हे शाबूचे गोड पापड तयार झालेले आहेत. जरूर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. साबुदाणा न भिजवता, कोणतीच पूर्वतयारी न करता आपण हा साबुदाणा पापड तयार करणार आहोत. अगदी कमी तेलामध्ये तुम्ही हा साबुदाणा पापड तळू शकता, अगदी जास्त तेलाचीही गरज भासत नाही. आणि हा साबुदाणा पापड अगदी तिप्पट फुलला जातो. अगदी करायला पद्धत सोपी आहे, झटपट आपली ही रेसिपी तयार होते. आणि ही रेसिपी आवडली असेल तर जुगाड रेसिपीला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि अजिबात हा आपला पापड तेलकट होत नाही, पाहू शकता. आणि अगदी कुरकुरीत हा पापड तयार होतो. चला तर त्यासाठी आपण इथे एक वाटी शाबू घेतलेली आहे. आता ही शाबू मी भाजलेली नाही, अगदी कच्ची शाबू आपण घ्यायची. आता ही शाबू आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून एक दोनदा फिरवून घ्यायची. पाणी न घालता आपण ही बारीक करून घ्यायची. थोडीशी दरदरी वाटली तरी चालेल. त्यानंतर 2 मीडियम साईजचे इथे मी बटाटे कट करून घेतलेले आहेत. आता हे कट केलेले बटाटे दोनदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे, जेणेकरून यातील स्टार्च कमी होतो आणि जो आपला पापडाचा कलर आहे तो काळपट होत नाही. त्यासाठी स्वच्छ दोनदा धुवून घ्यायचे आणि पुन्हा मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि याचं वाटण तयार करून घ्यायचं. आता हे वाटण तयार करताना पाण्याचा वापर करू शकता. थोडं थोडं पाणी घालून आपण हे वाटण तयार करून घ्यायचं. आता हे वाटण तयार केलेलं आहे ते आपण अशा प्रकारे गाळणीने गाळून घ्यायचं. आता इथे मी पाणी आणि बटाटा वाटताना टोटली 2 वाटी पाण्याचा वापर केला होता. आता पुन्हा कढईमध्ये 2 वाटी पाणी घ्यायचं. टोटल आपल्याला 4 वाटी इथे पाण्याचा वापर झालेला आहे. आता 1 चम्मच मीठ आणि 1 चम्मच चिली फ्लेक्स घातलेले आहे. तिथे तुम्ही हिरवी मिरची घालू शकता. जर तुम्ही जिरे खात असाल तर यामध्ये जिरेही घालू शकता. त्यानंतर शाबू आणि बटाट्याचं मिश्रण घालून हे मिक्स करायचं. पाणी थोडंसं गरम झाल्यानंतर हे सर्व घालायचं. पाणी जास्त गरम झालं की ह्यामध्ये गुठळ्या होऊ शकतात, त्यामुळे थोडंसं गरम असतानाच पाणी हे घालायचं, गुठळ्या होत नाहीत. आता हे मिश्रण मिडियम गॅसवरती छान शिजू द्यायचं आणि हे सतत हलवत राहायचं.
आता पाहू शकता थोडंसं पाणी आटत आहे. आता इथे मात्र गॅस थोडासा कमी करायचा. आता हे थोडं आपलं पाणी आटलेलं आहे. अशा प्रकारे आपलं पाहू शकता मिश्रण बुडबुड येत आहेत आपल्या मिश्रणाला आणि आता हे मिश्रण शिजत आहे. टोटली 7 ते 8 मिनिट हे मिश्रण शिजण्यासाठी लागतं. आता गॅस स्लोवरती आपण हे मिश्रण शिजवून घ्यायचं. पाहू शकता पूर्ण पाणी आटलेलं आहे आणि हे मिश्रण छान शिजलेलं आहे. अशा प्रकारे बबल्स येत आहेत ना, त्यावेळी कळतं आपलं हे मिश्रण छान शिजलेलं आहे. शाबूही शिजलेले आहे. इथे तुम्ही मी जे बटाटे वाटून घातलेले आहेत ते इथे तुम्ही खिसूनही घालू शकता. जर वेळ नसेल तर तुम्ही अशा प्रकारे मिक्सरच्या भांड्यामध्ये लावलं तरी चालेल. आता हे थोडं थोडं मिश्रण घालून अशा प्रकारे गोल आकार देत आपण हे पापड तयार केलेले आहेत. उन्हामध्ये अगदी 3 ते 4 दिवस लागतात वाळण्यासाठी. वाळल्यानंतर पाहू शकता अशा प्रकारे आपले पापड तयार झालेले आहेत. आता हे पापड तळताना अगदी कमी तेलामध्ये आपण हा पापड तळणार आहोत. जास्त तेलाची गरज भासत नाही. त्याचप्रमाणे गॅसची फ्लेम जी आहे ती थोडीशी स्लो ठेवायची, जेणेकरून हा पापडाचा कलर चेंज होणार नाही. पाहू शकता अगदी तिप्पट असा हा आपला पापड फुललेला आहे आणि अजिबात हा पापड आपला तेलकट होत नाही. कमी तेलामध्ये तळू शकता. अगदी कुरकुरीत असा आपला पापड तयार होतो. आणि ही रेसिपी आवडली असेल किंवा अशाच नवनवीन रेसिपीसाठी जुगाड रेसिपीला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे तुम्हाला व्हिडिओ पाहता येतील. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून माझे तुम्हाला व्हिडिओ पाहता येतील, नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.